गांधीजींविषयी भाषण चालू कर, चल सनी कर भाषण चालू. सनी बी आपला गेला पुढं, असा आला आला आला, उभा राहिला, झालं भाषण चालू. पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी जे काही तुम्हाला चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने. आणि तिथनं पुढं रडायला सुरुवात केली. गांधी दिसलेच नाहीत पुढं मला, गांधीजी दिसलेच नाहीत पुढं. असं म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. तसं आज मला मगाशी या लहान मुलांना तुम्हाला पाहिल्यानंतर खरंच सर आठवण आली लहानपणीची. म्हणतात ना ते म्हणजे लहानपण देगा देवा. आता मला जर पाचवीत ऍडमिशन घ्यायचं म्हटलं तर देतील का? तुमच्या शाळेत देचाल का सर ऍडमिशन? अरे वा, सरांसाठी जोरदार टाळ्या. असं हे वाक्य अभंगातलं पहिलं कडवं, पहिलं चरण जे आहे ते किती सुंदर आहे. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मेरा श्याम तू घनश्याम तू. ओके, आता पुढची कला सादर करूयात आपण. मृदंगावरती कशाचा आवाज काढणार आहे आपण? कोणत्या? अफगाणिस्तानच्या? हा, मला फक्त रेल्वेचाच आवाज येतो काढाय, दुसरा आवाज नाही येत. नाहीतर मग चला आवाज काढून दाखवा, म्हणजे मृदंगातून. असो, प्रथम कला सादर करतो आणि तिथून माझ्या व्याख्यानाला मी सुरुवात करतो. पण त्या अगोदर मगाशी मी जयघोष केला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तो आवाज परफेक्ट नाही. तुम्ही वाघ आहात ना?
वाघाचा आवाज कसा असतो? वाघ आहात ना? वाघीण आहे का तुम्ही? अरे वा वा. दोन्ही हाताच्या मोठ्या आवळा धरा खांद्यावर, जोरात जयघोष झाला पाहिजे. म्हसवड मध्ये कळालं पाहिजे इथं व्याख्यान चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे हा जय म्हणतोय ना, असा हात केलाय काय रे? छत्रपती शिवाजी महाराज की. ऐका बर का, जो कोणी मनापासून अंतकरणातून हात मूठ आवळलेली जय म्हणणार नाही त्याचा एका तासात कार्यक्रम होणार. अर्ध्या तासात त्याच्या छातीत दुखायला लागणार, 45 मिनिटात त्याला घाम सुटणार आणि एका तासात डॉक्टर म्हणणार ह्याचं काय काम नाही, आता ह्याला घेऊन जावा. आणि मी मागच्या महिन्यात 18 जण अशी घामेजली ती बरं का, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे प्रामाणिकपणाने जयघोष करायचा आहे. ह्यो बघ कसा तयारीत बसलाय. वा रे वा. हा, भारत माता की. दोन्ही बोटा. भारत माता की. वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर संभाजी महाराज की. अरे वा. आता बसलेल्यांनी सगळ्यांनी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. असो, कला सादर करू. तिथून पुढं न समजलेला बाप, न समजलेली आई, तुमचं असणारं सौंदर्य, तुमचे असलेले गुण यावरती थोडी चर्चा करू, व्याख्यान करू आणि नंतर मग मी जातो. बऱ्यापैकी याच्यामध्ये कोणीही घावलं नाही बरं का, नाहीतर एका तासात कार्यक्रम. असो.